नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. दरम्यान आता या मालिकेमध्ये आपल्याला एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या मालिकेत आता एक नवा पर्व पाहायला मिळणार आहे. कंपनीच्या लोगोवर असणारे डोळे पारूचेच आहेत हे आता आदित्य समोर आलेलं आहे. डोळ्याचं सत्य समोर येताच आदित्य घाईघाईने पारूकडे पोहोचतो आणि त्याआधीच पारू निघून गेलेली असते. आदित्य आता पारूच्या प्रेमात पूर्णपणे बुडाला आहे. घर सोडून गेलेल्या पारूला काहीतरी करून किर्लोस्करांच्या घरी आणायचं असं आदित्य ठरवतो. त्यासाठी आदित्य आणि अहिल्यादेवीची समजूत काढून पारूला आणण्यासाठी वेगळ्या रूपात पारूच्या गावाच्या शेतात जाणार आहे. डॅशिंग आदित्य पारूवरच्या प्रेमापोटी शेतात बुजगावना बनून उभा असतो. आदित्य बुजगावना झालेला असतो. सुरुवातीला पारू त्याला ओळखतच नाही. शेवटी आदित्य तिला आवडतो आणि बुजगावना बाजूला करून तिच्या समोर येतो. आदित्य पारूला म्हणतो की पारू, आता मला तुझ्याशिवाय करमना झालंय आणि माझं संपूर्ण आयुष्य आता तुझं झालंय. हे ऐकून प्रचंड भारावते आणि आदित्य तिला अलगद मिठीत ओढून घेतो. त्यामुळेच आता आदित्य आणि पारूची अनोळखी लव्ह स्टोरी मालिकेच्या पुढील भागामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच मालिकेत आता हा एक नवीन पर्व सुरू होणार आहे. पारू आदित्यची लव्ह स्टोरी पाहण्यासाठी प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक आहेत. त्यामुळे प्रेक्षकांनी या मालिकेच्या प्रोमोला प्रचंड पसंती दर्शवली आहे. तर तुमच्या मालिकेच्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा.